शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील आणि उपाध्यक्ष राजसिंह शेळके यांचा राजीनामा आजच्या संचालक मंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर शेतकरी संघाला नवे अध्यक्ष, उपाध्यक्ष मिळतील. यावर्षी शेतकरी संघाचं अध्यक्षपद जनसुराज्य पक्षाला मिळणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान संघाचा खत कारखाना भाडे करारानं चालवायला देण्याचा प्रस्ताव मागे पडला असून आता कच्चा माल उपलब्ध करून संघामार्फतच खत कारखाना चालवण्याचा निर्णय झालाय. शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील आणि उपाध्यक्ष राजसिंह शेळके यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. आज झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा राजीनामा मंजूर करण्यात आला. संघाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षपद रिक्त झाल्याचा अहवाल गुरुवारी जिल्हा उपनिबंधकांना सादर केला जाईल. त्यानंतर जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून शेतकरी संघाच्या नव्या अध्यक्ष उपाध्यक्षपदाच्या निवडीचा कार्यक्रम जाहीर केला जाईल. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाट्याला शेतकरी संघाचं अध्यक्षपद येईल अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान आजच्या बैठकीत बंद असलेला खत कारखाना सुरू करण्यासाठी चर्चा झाली. कच्चा माल उपलब्ध करून खत उत्पादन घेण्यासाठी प्राधान्यानं प्रयत्न केले जाणार आहेत. सध्याच्या घडीला तरी शेतकरी संघाचा खत कारखाना कृषी उद्योग संस्थेला भाडे करारानं चालवायला देण्याचा प्रस्ताव प्रलंबित ठेवण्यात आलाय.